चांगला का?
चांगला नंबर एक.
आता चांगलं नाही तर काय खराब हे काय?
नाही म्हटलं खायला चांगला हा.
ते मुंबईचे आहेत, त्यामुळे कसं त्यांना माहित.
खायला मग आज आहे का बिगर काट्याचा माल, हे माल भेटत नाही.
नाही.
हा. बर्फातला खावा लागत मग तिकडे तरड्याकडे गेल्यावर पैठण धरणचा.
हा हा.
आता तिघं जण आहेत खेळावं सकाळपासून एवढे मासे भेट.
तुम्ही बोलगावचे आहेत का?
हा हो.
काय आडनाव?
कचरे.
आणि ते लिंबूर असते ते कोणाकडे?
हे समजे लिंबूरच दुसरं.
अच्छा.
अरे किती दे मासे?
हे का 2 किलोच्या पुढे मासे आहेत.
कितीचे ते?
2 किलो.
160 रुपये भाव आहे.
हा.
बारीक चिलापी असे 100 रुपये देतो.
150 150 300 रुपये देऊन टाक ते मासे घे.
नाही, 200 आहेत माझ्याकडे.
200 का?
हा.
फोन पे आहे का?
हा.
होय.
म्हणून तो नंबर.
आणि त्याच्या फोन पेवर आणि 300 रुपये किती मासे चल.
300 महाग नाही का?
नाही.
मग तुम्हाला सांगतो, एवढ्या चिलापी 100 रुपयांनी जात्यात.
बोल ना काय रे.
हे मासे बघा.
अरे काय नाही, माशासाठी फोन केलता तुला. भेटलेत मासे आता इकडं. इकडं आपल्या बांधाच्या वर भेटलेत.
बरं, हा ना.
आओ कुठं नाही ते येऊन के 10 रुपये कमी करून ना मग ते मासे भवानी टाइम के का करत घातलं.
माशासाठी केलं. ते मुंबईचे म्हणून खायला लागलो, नाही तर आम्ही दररोजच खातो गंगाच्या कडीला.
आता याला कसं कापायचं याला?
सुनील लिंबूर आहे का?
हो.
हां.
आपला माणूसच असतो काय?
ते ट्रॅक्टर ड्रायव्हर.
औ हा हा, बरोबर. त्याला काय नाही.
थैली आहे का?
थैलं नाही आपल्याकडं.
आयला आम्ही कसं नाही जमा.
कसं नेणार त्याला आम्ही आता?
रुमालामध्ये घेऊन जा.
अवघडच काम आहे यार.
मग आता पाण्यात आम्ही कसं घेऊन यावं?
पण हो.
थैला ठेवायचे ना.
नाही, पाण्यात कसं हो?
मग आता.
हम्म.